नमस्कार. आता अर्जुन सायलीचं लग्न झालेलं असतं आणि सर्वजण तिथून निघून जातात. अर्जुन सायली सगळ्यांच्या पाया पडायला जातात, पण कोणीही त्यांना आशीर्वाद देत नाही. सर्वजण मागे होतात आणि निघून जातात. आता मात्र अर्जुन सायली रविराजच्या पाया पडायला येतात तेव्हा रविराजच्या रागाचा पारा चढतो. तो म्हणतो, बंद करा हा तमाशा, आणि तो प्रियाला घेऊन तिथून निघून जातो. आता मात्र अर्जुन सायलीला खूपच वाईट वाटतं. तेव्हा प्रतिमा त्यांना समजावते, राहू दे, तुम्ही नका काळजी करू, आज ना उद्या ते सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देतील. मग चैतन्य म्हणतो, चला तुमचे फोटोज काढूया. मग अर्जुन सायलीचे फोटोज काढले जातात. सर्वजण आधीच घरी आलेले असतात. त्यानंतर अर्जुन सायली हे घरी यायला निघतात तेव्हा कुसुमला वाईट वाटतं. कुसुम सायलीला म्हणते, व्यवस्थित राहा, आता इथून पुढे तुला खूपच संघर्ष करावा लागणार आहे, कारण तुझ्या घरच्यांनी तुला अजून स्वीकारलेलं नाही आहे. तेव्हा सायली म्हणते, हो कुसुमताई, ते मला सगळं माहीत आहे आणि मी बघेन ते, तू नको काळजी करूस. तुला काही वाटलं ना तरी मला भेटायला येऊ शकतेस आणि कधीही मला फोन कर अर्ध्या रात्री, मी तुझ्या मदतीसाठी येईन. तेव्हा लगेच कुसुम अर्जुनला म्हणते, जर माझ्या बहिणीच्या डोळ्यात पाणी आणलं ना तर याद राखा. लगेच अर्जुन म्हणतो, नाही कुसुमताई, तुमच्या बहिणीच्या डोळ्यात मी इथून पुढे कधीच पाणी आणणार नाही, तिची नीट काळजी घेईन मी, तिच्यासोबत नेहमी असेन. मग अर्जुन सायली गाडीत बसून निघून जातात. त्यानंतर कुसुम चैतन्यला म्हणते की मला ना सायलीची काळजी वाटते. चैतन्य म्हणतो, कुसुमताई नका काळजी करू, कारण आता अर्जुन आहे तिच्यासोबत, त्यांचं दोघांचं लग्न झालं आहे, ही किती मोठी गोष्ट आहे ना आपल्यासाठी, मग तुम्ही आता नका काळजी करू. तेव्हा कुसुम म्हणते ठीक आहे, पण कुसुमच्या डोळ्यात पाणी असतं. मधुभाऊ देखील आशीर्वाद देऊन निघून जातात. सर्वजण निघून जातात. आता अर्जुन सायली गाडीतून उतरतात आणि घरी येतात. अर्जुन म्हणतो, चला मिसेस सायली, आपण आपल्या घरी आलो आहोत. अर्जुनला काहीच वाटत नसतं, पण सायलीच्या मनात धाकधूक असते, कारण घरात गेल्यावर घरचे आपल्याला ॲक्सेप्ट करतील ना, काय बोलतील याची तिला भीती वाटत असते. आता अर्जुन आणि सायली घरात पाऊल टाकणार तो सर्वजण वाटेत उभे असतात आणि म्हणतात, नाही, आम्ही तुम्हाला या घरात घेणार नाही, तुमचा आणि आमचा काही संबंध नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघा. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, डॅड, मम्मा, आजी, काय बोलताय तुम्ही हे, तुम्हाला कळतं ना? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, हो आम्हाला चांगलंच कळतं अर्जुन, तू आमचं ऐकलं नाही आहेस, सगळ्यांसमोर तू आम्हाला तोंडावर पाडलंस, त्यामुळे आता आम्ही तुझं काय ऐकायचं? अस्मिता पुढे येते आणि म्हणते, अर्जुन तू या मुलीशी लग्न का केलंस? ही मुलगी आम्हाला अजिबात आवडत नाही, काय हिच्याशी लग्न केलंस? तन्वी काय वाईट होती का? अरे तन्वीचं किती तुझ्यावर प्रेम आहे. तेव्हा अर्जुन जोरात ओरडतो, अस्मिताई तू का मध्ये बोलतेस, तुला माहीत आहे का पण माझं तन्वीवर अजिबात प्रेम नाही आहे.
तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, म्हणून ही अशी निर्लज्ज फालतू मुलगी आपल्या घरात आणून ठेवलीस. आणि अस्मिता जाऊन सायलीचं मंगळसूत्र पकडते आणि म्हणते, हे हे माझ्या बाबाच्या नावाचं मंगळसूत्र घातलंस, लाज नाही वाटली का गं तुला असं करताना? आणि ते ओढण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र अर्जुनच्या रागाचा पारा चढतो आणि अर्जुन अस्मिताच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोच्या मंगळसूत्राला हात लावायची? माहेरवाशीण आहेस ना, माहेरवाशिणीसारखीच राहा, नाहीतर चल निघ इथून. तुझा काहीही इथे राहून उपयोग नाहीये, नुसती एकमेकांना काड्या लावण्याचं काम करतेस आणि आता इथे राहून जर माझ्या बायकोला त्रास दिलास ना तर याद राहा. तर आता लगेच पूर्णाजी म्हणते, अरे पण तुझी बायको इथे राहणारच नाहीये, आम्ही तिला या घरात घेणारच नाही आहोत, तुम्ही निघा इथून. आणि त्यांच्या बॅगा फेकून देतात आणि त्यांना तिथून बाहेर काढतात. आता मात्र अर्जुनला काय करावं ते समजत नसतं. सायलीला तर मोठं टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात अर्जुनला चैतन्याचा फोन येतो आणि घडलेला प्रकार अर्जुन चैतन्याला सांगतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, don't वरी, मी आहे ना, माझ्या घरी या. तेव्हा आता अर्जुनला बरं वाटतं. मग अर्जुन आणि सायली चैतन्याच्या घरी येतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.